सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. बोलायला काही राहिलं नाही, कुठेतरी काही आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार विरोधकांकडून चालू आहे. तहसील कार्यालयाचे फर्निचर ते पाच वर्ष सुद्धा करू शकले नाहीत. त्यांना कावीळ झाल्यामुळे त्यांना सर्व पिवळेच दिसत आहे. लोकांना जे दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही, अशी टीका आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात पार पडलेल्या एका बैठकीदरम्यान विरोधकांवर केली आहे. कोपरगाव तहसीलदार कार्यालयात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासह विविध योजनांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार आशुतोष काळे बोलत होते. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी रेशनमधील काळा बाजार होत असेल तर चौकशी करून कडक कारवाई करण्याच्या सूचना तहसीलदार यांना दिल्या आहेत. सदर प्रसंगी तहसीलदार महेश सावंत यांनी संजय गांधी योजनेत एकूण तीनशे त्र्याण्णव प्रकरणे समोर ठेवली होती. त्यापैकी एकशे पंच्याण्णव प्रकरणे मंजूर झाली असल्याची माहिती दिली आहे. तर दोनशे प्रकरणे अद्याप बाकी असून त्यांच्याकडून काही कागदपत्रे अपूर्ण आहेत, ती पूर्ण केल्यानंतर ती मंजूर केली जातील असे आश्वासन दिले आहे. त्यावेळी धान्य घोटाळ्याबाबत कारवाई करण्याबाबत त्यांनी आश्वासन दिले आहे. धान्य वितरणाबाबत कोणाला काही आक्षेपार्ह आढळल्यास आम्हाला कळवावे, आपण कारवाई करू असे आश्वासन दिले आहे.
आता काय झालंय, बाकीचे कामं बोलायला काही राहिलेले नाही आणि म्हणून कुठेतरी काहीतरी आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार त्या ठिकाणी विरोधकांकडनं चालू आहे. वास्तविक पाहता ही जी काय आपण इमारत पाहताय, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब त्यांनी त्यांच्या काळामध्ये करून आणली आणि याचं फर्निचर देखील पाच वर्ष ते करू शकले नाही. ज्यावेळेस आपण सर्व नागरिकांनी मला एकोणीसला निवडून दिलं त्याच्यानंतर या इमारतीचं फर्निचरसाठी मला निधी आणता आला. पाच वर्षामध्ये जर मागच्या काळामध्ये आपण कामं केली असती तर असल्या फालतू गोष्टीमध्ये आपल्याला पडायची गरज नसती. आता काय, तुम्हाला झाली कावीळ आणि तुम्हाला सगळं पिवळंच दिसतंय, त्याच्यामुळं जे लोकांना दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही.
आणि म्हणून आपण सर्व नागरिकांना माझी विनंती, यांना यांच्यासाठी प्रार्थना करा, यांना लवकर चांगलं दिसायला सुरुवात होईल. आणि जे काही विकास लोकांना जाणवतोय, पाच नंबर तलावाचं जलपूजन असेल, रस्त्यांचे कामं असतील, शासकीय इमारतीचे इमारतीचे कामं असतील, बाकीच्या पाणीपुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, बाकीच्या ग्रामीण भागामध्ये पण ठीक आहे, रस्ते काही झाले थोडेफार खराब झाले असतील, शंभर टक्के मी म्हणणार नाही का सगळे रस्ते एकदम व्यवस्थित झाले, काही थोडेफार खराबही झाले असतील, पण ज्या काही त्रुटी असतील त्यासाठी न त्या त्या डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. त्याला काही पर्यायी व्यवस्था करायची त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला जर काही दिसतच नाही तर तुम्ही असे आरोप करण्यापेक्षा जनतेने जे काही तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा.
परळी पीपल्स मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अकरा कोटीच्या गैरव्यवहाराप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संस्थेचा चेअरमन नितीन सुभाष घुगे याला नवी मुंबई येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्याला काल रविवारी श्रीरामपूर येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने एक ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. श्रीरामपूर शाखेत ठेवलेल्या ठेवी परत न मिळाल्यामुळे ठेवीदाराने श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत आणि हरित कर्जतसाठी झटणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांच्या स्वच्छता व वृक्षसंवर्धन कार्यास बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी चतुर्थ वर्ष पूर्ण होत असून या ठिकाणी सकाळी सात वाजता बायोडायव्हर्सिटी येथे महावृक्षारोपण पार पडणार आहे. तसेच दुपारी तीन वाजता शारदाबाई पवार सभागृहात ध्येयवेडे श्रमप्रेमीसह पर्यावरण संवर्धनासाठी योगदान देणाऱ्या संस्था आणि व्यक्ती यांचा सन्मान सोहळा पार पडणार आहे. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी राज्य सरकारच्या वतीने निकषानुसार पात्र ठरणाऱ्या नगर जिल्ह्यातील पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांपैकी तीन लाख बावन्न हजार दोनशे साठ शेतकऱ्यांच्या खात्यात कृषी विभागाकडून ई केवायसी पूर्ण करण्यात आली आहे. दरम्यान सोमवारपासून राज्य सरकारच्या वतीने अनुदान वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. नगर जिल्ह्यात पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वर्ग होणार आहे. जिल्ह्यात अद्याप एक लाख अठ्याहत्तर हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्याची केवायसी बाकी असून ते आठ दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. अहिल्यानगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या निर्णयाचे ज्येष्ठ नेते शाळीग्राम होडगर यांनी स्वागत केले असून या स्मारकामुळे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा इतिहास जगासमोर येईल आणि महिलांच्या सक्षमीकरणाच्या संदेशाचे कृतीत रूपांतर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढून विनयभंग करणाऱ्या विद्यार्थ्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा टवाळखोर तरुणांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी पालकांमधून होत असून या आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील पूर्व भागातून ही विद्यार्थिनी पाथर्डी शहरात एका विद्यालयात आठवीचे शिक्षण घेण्यासाठी रोज बसने प्रवास करत असून शनिवारी रोजी पीडित विद्यार्थिनी मैत्रिणी समवेत शाळेतून घरी जाण्यासाठी नवीन बस स्थानकात बसची वाट पाहत होती. महाराष्ट्रातील गडकिल्ले संवर्धन आणि पुरातन वारसा जतनासाठी प्रयत्नशील असलेल्या शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशनच्या शिलेदारांना नगर तालुक्यातील अकोळनेर येथे दुर्मिळ दगडी जलचक्रव्यूह शिल्प सापडले आहे. शिवदुर्गच्या शिलेदारांनी अकोळनेरच्या वेशीलगत सरदार जाधव वाड्याच्या मागे असलेल्या गवताचे वेढलेले हे दुर्मिळ शिल्प कोडे शोधून हे येथे स्वच्छता अभियान राबवले. हे प्राचीन शिल्प साडेचार फूट व्यासाच्या व एक खंड पाषाणात कोरलेले आहे. चौकोनी आकाराच्या या दगडी शिल्पामध्ये समोरासमोर तोंड असणाऱ्या दोन नागांनी एकमेकांना गोलाकार सहा वेटोळे घेतल्याचे दिसून आले. मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात व विविध मागण्यांसाठी काल लहुजी क्रांती सेनेच्या कार्यकर्त्यांनी येथील तहसील कार्यालयावर मातंग आक्रोश मोर्चा काढला. दरम्यान लहुजी क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर जगधने यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यातील कनगर येथे लांडुडे नामक मातंग समाजाच्या कुटुंबावर जीवघेणी हल्ला करण्यात आला. या घटनेला वीस दिवस झाले, मात्र मुख्य आरोपीला अद्याप अटक झाली नाही. तीन दिवसात अटक न झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगलावर मातंग समाजाचा बिऱ्हाड मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. बांधकाम कामगारांचा आक्रमक पवित्रा पाहून पंचायत समिती प्रशासन नरमले. त्यांनी तातडीने दाखले देण्याची मान्यता दर्शवली. तसेच लेखी आश्वासन नेवासा पंचायत समितीकडून मिळाल्याने उपोषण स्थगित करण्यात आले. पंचायत समिती आवारात तीन दिवसांपासून बांधकाम कामगारांचे उपोषण सुरू होते. कामगारांचा आक्रमक पवित्रा पाहून पंचायत समिती प्रशासन नरमले.
राहुरी बाजार समितीने स्वतः उत्पन्नातून प्रगती केली आहे. अनेक आव्हाने स्वीकारत शेतकरी हिताचाच कारभार केला असल्याचे प्रतिपादन सभापती अरुण तनपुरे यांनी केले. सोमवारी बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. पीक पद्धतीत बदल झाल्याने बाजार समितीलाही बदलावे लागेल, त्यामुळे चांगले यश मिळाले आहे. प्रारंभी कांदा मोंडा चालू करण्यासंबंधित अनेक शंका होत्या, मात्र त्या दूर करून बदलत्या परिस्थितीनुसार निर्णय घेतल्याने स्थैर्य मिळाले असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.